जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, जे आहे ते स्वीकारा आणि जे नाही ते येण्याची वाट पहा. संकट ही फक्त तुमच्या सामर्थ्याची चाचणी असते, त्यांना संधी म्हणून बघा. जग बदलण्यापूर्वी स्वतःला बदलण्याचा विचार करा, मग हे जग आपोआपच बदलेल. नकारात्मक विचारांना जागा न देता सकारात्मक विचारांवर आपले लक्ष केंद्रित करा. आजचा दिवस तुमचा सर्वात चांगला दिवस ठरू शकतो, फक्त त्यावर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. मित्रांनो, यश मिळवण्यासाठी अपयशाची भीती सोडा, कारण अपयश म्हणजेच यशाची पहिली पायरी आहे. कठीण प्रसंग येतात, पण ते तुमचं जीवन संपवायला नाही, तर तुम्हाला अधिक सक्षम बनवायला येतात. प्रत्येक नवीन दिवस नवीन संधी घेऊन येतो, फक्त त्याला सकारात्मकतेने सामोरे जा. दुसऱ्यांसाठी एक प्रकाश कंदील बना. तुमच्या सकारात्मकतेमुळेच इतरांना प्रेरणा मिळेल. मित्रांनो, आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीत काहीतरी चांगलंच असते, फक्त ते पाहण्याची दृष्टी आपल्यामध्ये असायला हवी. जगातील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजेच हसरा चेहरा आणि शांत मन आहे. आयुष्य कधीच कोणाचंही परिपूर्ण नसतं, पण आपण त्याला आनंदी बनवू शकतो. कठीण प्रसंग आले की मन शांत ठेवा, कारण वादळानंतरही आकाश निरभ्र आणि स्वच्छ होतं. स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्ही स्वतःच्या तुमच्याच आनंदाचे कारण आहात. शिकणे कधीही थांबू नका, कारण प्रत्येक नवीन ज्ञान तुम्हाला अधिक चांगले बनवते. मित्रांनो, स्वतःचा आदर करा आणि इतरांनाही सन्मान द्या, त्यामुळे नाती सुंदर होतात. भूतकाळाबद्दल कधीच खंत करू नका आणि भविष्यासाठी चिंतेतही राहू नका. फक्त वर्तमानाचा आनंद घ्या. मित्रांनो, समस्या म्हणजेच संधी आहेत, त्याच्याकडे योग्य दृष्टिकोनाने पहा. ज्याच्याकडे समाधान आहे तोच माणूस खऱ्या अर्थाने श्रीमंत आहे. सुख बाहेर शोधू नका, ते तुमच्या मनातच आहे. जिथे प्रयत्न संपतात तिथे अपयश सुरू होते, म्हणूनच नेहमी प्रयत्न करत राहा. समस्या ही कायमची नसते, पण तुमचा संयम आणि आत्मविश्वास मात्र कायम राहत असतो. मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही विचार करता त्यापेक्षा जास्त सामर्थ्यवान आहात. दुसऱ्यांच्या यशाचा हेवा करू नका, तर त्यांच्याकडून प्रेरणा घ्या. आयुष्य एक सुंदर प्रवास आहे, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. मित्रांनो, चांगल्या विचारांनीच दिवसाची सुरुवात करा, दिवस नक्कीच सुंदर जाईल. माफ करणं हे कमकुवत लोकांचं लक्षण नाही, तर ती मोठ्या मनाची खूण आहे.
तुमच्या आजच्या मेहनतीवर तुमचं उद्याचं यश अवलंबून आहे. नेहमी कृतज्ञता बाळगा, कारण जी गोष्ट तुमच्याकडे आहे तीच कोणाचं तरी स्वप्न आहे. मित्रांनो, स्वतःशी प्रेमाने बोला, कारण तुमच्या मनाला सर्वात जास्त ऐकू जाणारा आवाज म्हणजे फक्त तुमचाच असतो. नेहमी हास्य खुलवा, कारण एक हसरा चेहरा हजार चिंतेवर औषध असतो. ध्यान आणि आत्मचिंतन तुम्हाला खरी शांती देऊ शकतात. आयुष्यात आलेल्या प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही शिकता येतं. जेव्हा तुम्ही सकारात्मक राहता तेव्हा तुम्हाला जीवनात चमत्कार दिसू लागतात. मित्रांनो, अंधार संपवायचा असेल तर प्रकाश निर्माण करावा लागतो. सकारात्मक विचार हा तो प्रकाशच आहे. आयुष्य एक पुस्तक आहे. प्रत्येक दिवस एक नवीन पान आहे. ते पान आनंदाने भरून टाका. कधीही हार मानू नका, कारण तुमची मेहनत आणि संयम तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवतील. स्वतःची इतर लोकांशी कधीही तुलना करू नका, कारण तुम्ही युनिक आहात आणि तुमची यात्राही वेगळी आहे. स्वप्ने पहा, पण त्यासाठी मेहनत घेण्याची मनामध्ये तयारी ठेवा. मित्रांनो, आयुष्यात चांगल्या गोष्टी सहजासहजी मिळत नाहीत, त्यासाठी प्रयत्न तर करावेच लागतात. आपल्याकडे जे आहे त्यासाठी देवाचे आभार माना आणि जे आपल्याला हवं आहे त्यासाठी प्रयत्न करा. नेहमी आनंदी राहा, कारण तुमचा आनंदच इतरांना प्रेरणा देतो. संयम आणि मेहनत ही यशाची गुरुकिल्ली आहे. कधीही रागात उत्तर देऊ नका, कारण नात्यांमध्ये संवाद राखणे जास्त महत्त्वाचे आहे. मित्रांनो, नेहमीच दुसऱ्यांना मदत करा, कारण तुम्ही जे देता तेच तुम्हाला परत मिळतं. आयुष्य तक्रारींनी नाही तर समाधानाने जगा. चुका घडल्या तरी ठीक, त्यातून शिकून पुढे जा. प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो, त्याचा सदुपयोग करा. समाधान हा श्रीमंतीचा सर्वात मोठा खजिना आहे. मित्रांनो, आपली खरी शक्ती आपल्या मनातच असते, फक्त तिचा योग्य वापर आपण करायला हवा. चांगली सुरुवात हा अर्धा विजय असतो, म्हणूनच प्रत्येक दिवसाची चांगल्या गोष्टींनी सुरुवात करा. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा जगही तुमच्यावर विश्वास ठेवायला लागते. दुसऱ्यांसाठी दिवा लावाल तर तुमचं आयुष्यही उजळेल. आयुष्यात पैसा कमावण्यापेक्षा समाधान मिळवणं अधिक महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मन शांत असेल तर कोणत्याही परिस्थितीवर सहज मात करता येते. स्वतःचा विकास करा, कारण यशस्वी होण्यासाठी सतत शिकणं गरजेचं असतं.
चांगल्या विचारांची ताकद कुठल्याही संकटावर सहज मात करू शकते. जे चांगलं वाटतं तेच तुम्ही करा. जे योग्य वाटतं त्यावरच विश्वास ठेवा. गेलेल्या गोष्टींवर राग न करता त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, प्रत्येक दिवस हा नवा आरंभ असतो, त्यामुळे जुन्या गोष्टींचा बोजा डोक्यावरती वाहू नका. रडून काहीच मिळत नाही, पण प्रयत्न केल्याने यश हमखास मिळतं. नकारात्मकतेपासून नेहमीच दूर राहा, कारण ती तुमची ऊर्जा कमी करते. समाधान हे बाहेर नाही तर आपल्या विचारांमध्येच दडलेलं असतं. आपण सकारात्मक विचार केला तर आपलं जीवन आनंदी होईल. मित्रांनो, आपल्या चुका स्वीकारा आणि त्यातून शिकून पुढे जा. आयुष्य एक संधी आहे, त्याचा योग्य उपयोग करा. दुसऱ्यांची मदत करा, कारण मदतीनेच आपली श्रीमंती वाढते. जे तुमच्याकडे आहे त्यासाठी कृतज्ञ राहा आणि मग पहा, ते अधिक वाढत जाईल. सुखाचा शोध घेण्यापेक्षा जे तुमच्याकडे आहे त्यामध्येच सुख मानायला शिका. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवला पाहिजे. मित्रांनो, तुमच्याकडे जे आहे त्याचा आदर करा, कारण कोणीतरी त्याचीच प्रार्थना करत असेल. संधी कधीच दरवाजा ठोठावून येत नाहीत, त्या आपल्यालाच निर्माण कराव्या लागतात. आयुष्यात चुका होणारच, पण त्या चुका जर का सुधारण्याची तयारी असली की आपण यशस्वी होतो. हसणं हे मनाचं औषध आहे, त्यामुळे रोज मनापासून हसा. तुम्ही विचार करता तसेच तुमचं आयुष्य बनतं, त्यामुळे नेहमीच सकारात्मक विचार करा. मित्रांनो, अपेक्षा कमी ठेवा आणि मेहनत जास्त करा, यश नक्कीच मिळेल. जेव्हा तुम्ही कोणालाही दोष देणं थांबवाल तेव्हा तुमचं आयुष्य अगदी आनंदी बनेल. आयुष्य लहान आहे, राग, द्वेष आणि अहंकार यांना जागा देऊ नका. प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो, त्याचा योग्य वापर करा. कधीही हारू नका, कारण प्रत्येक पराभव तुम्हाला नव्या शिकवणीमधूनच पुढे नेतो. मित्रांनो, तुमच्या प्रत्येक कष्टाचा योग्य वेळी योग्य मोबदला मिळतो. फक्त संयम ठेवा, नेहमी प्रामाणिक राहा, कारण प्रामाणिक माणसाच्या जीवनात जास्त समाधान असतं. स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःचा सन्मान करा, कारण तुम्ही अनमोल आहात. दुसऱ्यांना आनंद देणं हेच खरं समाधान आहे. मित्रांनो, रोज स्वतःसाठी थोडा वेळ द्या, कारण मन शांत असेल तरच तुम्ही इतरांना आनंदी ठेवू शकता. स्वप्न मोठी बघा आणि त्यासाठी मेहनत करा, कारण मोठी स्वप्नच मोठ्या यशाला जन्म देतात.
जीवनाच्या लढाईत हार जीत होत राहते, पण प्रयत्न करणाऱ्यांची कधीच हार होत नाही. मित्रांनो, चांगले विचार करा, चांगले बोलायला शिका आणि चांगले कर्म करा, ते तुम्हाला नक्कीच परत मिळेल. सकारात्मकता ही एक शक्ती आहे जी तुमच्या जीवनाला बदलू शकते. मित्रांनो, आयुष्यात कितीही अडथळे आले तरी शांत राहा, कारण वादळानंतरच आकाश निरभ्र आणि सुंदर दिसतं. तुमचं यश हे कोणाच्याच हातात नाही, ते फक्त तुमच्या मेहनतीवर आणि धैर्यावर अवलंबून आहे. सुखी राहायचं असेल तर भूतकाळाच्या आठवणींमध्ये कधीच अडकू नका आणि भविष्याची चिंता करू नका. मनात शांती हवी असेल तर स्वतःला आणि इतरांना माफ करायला शिका. मित्रांनो, सकारात्मक विचारांनी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. त्यामुळेच नेहमी चांगला विचार करा. समस्या टाळण्यापेक्षा त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करा, कारण त्यातूनच नवीन संधी निर्माण होतात. कोणतंही काम छोटं नसतं, फक्त ते करण्याचा दृष्टिकोन मोठा असावा लागतो. समाधान मिळवण्यासाठी बाहेर शोध घेण्याची गरज नाही, ते तुमच्या मनातच आहे. मित्रांनो, चुका केल्याने काहीच हरकत नाही, पण त्यातून शिकून पुढे जाणं हेच महत्त्वाचं आहे. दुसऱ्यांना मदत करणं म्हणजेच स्वतःच्या आनंदात भर टाकणं. तुमचं ध्येय ठरवा आणि त्यावर लक्ष केंद्रित करा आणि मग बघा, यश तुमच्या पावलांशी असेल. चांगली संगत आणि चांगले विचार तुमच्या आयुष्याला सुंदर बनवू शकतात. मित्रांनो, मनात शांतता हवी असेल तर अनावश्यक चिंता सोडून द्या. तुमच्या चेहऱ्यावरचं हसू कोणत्याही अडचणीपेक्षा मोठं आहे हे नेहमी जपून ठेवा. स्वतःचा सन्मान करा आणि इतरांनाही सन्मान द्या, त्यामुळे नाती अधिक सुंदर होतात. जीवन जगताना नेहमी आनंद शोधा, तो कुठल्याही छोट्या गोष्टीत आपल्याला सापडू शकतो. कृती केल्याशिवाय स्वप्न सत्यात उतरत नाहीत, त्यामुळेच झपाटून मेहनत करा. मित्रांनो, तुम्ही रोज केलेले छोटे छोटे प्रयत्नच मोठं यश घडवतात. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही विचार करता त्यापेक्षा जास्त सामर्थ्यवान आहात. ज्या गोष्टी तुमच्या हातात नाही त्यांच्याबद्दल चिंता करून वेळ वाया घालवू नका. जीवन एकदाच मिळतं, ते तक्रारींनी नाही तर समाधानाने जगा. नेहमी आनंदी आणि सकारात्मक राहा, कारण तुमच्या ऊर्जेचा परिणाम तुमच्या आजूबाजूच्या लोकांवरही होतो. कठीण काळ संपतो, पण त्या काळात धीर धरणारीच माणसं मोठी होतात. मित्रांनो, ज्याच्याकडे समाधान आहे तोच माणूस खऱ्या अर्थाने श्रीमंत आहे. यशस्वी लोक अपयशाला एक टप्पा मानतात, त्याला अडथळा नाही.
कसोटीच्या क्षणी जो स्वतःवर विश्वास ठेवतो तोच खऱ्या अर्थाने विजेता ठरतो. मित्रांनो, आयुष्यात सर्व काही मिळवता येतं, फक्त प्रयत्न आणि संयम हवा. दुसऱ्यांच्या आयुष्याशी कधीच तुलना करू नका, कारण प्रत्येकाची वाटचाल वेगळी असते. रोज नव्याने सुरुवात करा, कारण प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन येते. आपली ओळख पैसा किंवा पदाने होत नाही, तर आपल्या चांगल्या विचारांनी आणि चांगल्या कर्माने होते. मित्रांनो, आयुष्य कधीच परिपूर्ण नसतं, पण आपण त्याला आनंदाने आणि समाधानाने जगू शकतो. कधीही हार मानू नका, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी असते. दुसऱ्यांकडून प्रेम मिळवायचं असेल तर आधी स्वतःवर प्रेम करा. कठीण परिस्थितीमध्येही नेहमी शांत राहा, कारण संयमानेच मोठी संकटे दूर होतात. मित्रांनो, दिवसाचा शेवट समाधानाने करा, कारण शांत झोप ही सर्वात मोठी संपत्ती आहे. दुसऱ्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचं मन आपोआप समाधानाने भरून जाईल. कधीही नकारात्मक लोकांकडून स्वतःचा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. प्रत्येक गोष्टीत काहीतरी चांगलं शोधण्याची सवय लावा. आपल्या मनातील भीती काढून टाका, कारण भीतीमुळेच संधी हातातून निसटतात. मित्रांनो, कृतीशिवाय स्वप्न फक्त एक कल्पना असते, म्हणूनच नेहमी प्रयत्न करत राहा. वेळेचं महत्त्व ओळखा, कारण ती परत येत नाही. जिथे प्रेम आणि आपुलकी असते तिथेच खरंच समाधान सापडतं. स्वतःवर काम करा, कारण स्वतःला घडवण्यापेक्षा मोठं दुसरं यश नाही. लोक काय म्हणतील याची चिंता सोडा आणि तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा. मित्रांनो, सतत नवीन गोष्टी शिकत राहा, कारण ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. कधीही कोणालाही कमी समजू नका, कारण प्रत्येक माणसाकडे शिकण्यासारखं काहीतरी नक्कीच असतं. मित्रांनो, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, कारण आत्मविश्वास हा यशाचा पाया असतो. कधी कधी थांबून आयुष्याकडे मागे पहा, तुम्हाला तुमच्या प्रगतीची जाणीव होईल. मित्रांनो, दुसऱ्यांपेक्षा स्वतःशी स्पर्धा करा, कारण खरी प्रगती ही स्वतःला सुधारण्यात असते. स्वतःच्या चुकांवर शिकून पुढे जाणाऱ्यांनाच आयुष्यात मोठं यश मिळतं. या जगात सगळ्यात मोठी शक्ती म्हणजेच सकारात्मक विचार आणि प्रेम आहे. जगण्याचा आनंद घ्या, कारण हा क्षण पुन्हा परत कधीच येणार नाही. मित्रांनो, स्वतःसाठी वेळ द्या, कारण मनशांतीसाठी स्वतःशी बोलणं फार गरजेचं आहे.
आपल्या आयुष्याची जबाबदारी दुसऱ्यांवर टाकू नका, ते तुमच्याच हातात आहे. ज्या गोष्टी बदलता येत नाहीत त्यांच्याबद्दल विचार करून मन विचलित करू नका. नेहमीच सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा, त्यामुळे तुमचं मनही सकारात्मक बनेल. आयुष्यात फक्त पैसाच कमवू नका, तर चांगली माणसं आणि चांगल्या आठवणीही कमवा. मनात शांतता असेल तर कोणत्याही कठीण परिस्थितीला सामोरे जाता येतं. मित्रांनो, आयुष्याची खरी किंमत ही समाधान आणि आनंद यामध्येच आहे. सत्य आणि प्रामाणिकपणाच्या जर का तुम्ही मार्गावर चाललात तर तुमचं मन कधीच अस्वस्थ होणार नाही. आयुष्य बदलायचं असेल तर तुमचे विचार बदला. सकारात्मक विचार सकारात्मक जीवन घडवतात. मित्रांनो, सर्व काही मिळवण्याच्या नादात आपण जे आहे त्याचा आनंद घ्यायला विसरू नका. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, कारण आत्मविश्वास हा प्रत्येक यशाचा पाया असतो. कधीही स्वतःला कमी समजू नका, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी खास असतं. जगण्यात छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, कारण त्या क्षणांमध्येच खरं सुख असतं. मित्रांनो, स्वतःला घडवायचं असेल तर नवीन गोष्टी शिकण्यास नेहमीच तयार राहा. मनाच्या शांतीसाठी माफ करायला शिका, कारण राग हा मनाचा सर्वात मोठा शत्रू आहे. चुका हा जीवनाचा भाग आहेत, त्यांना संधी समजून त्यातून जगायला शिका. मित्रांनो, सकारात्मकता ही संक्रामक असते, त्यामुळे तुमच्या सकारात्मक ऊर्जेने इतरांनाही प्रेरणा द्या. दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करा, तुमचा संपूर्ण दिवस नक्कीच आनंदात जाईल. मित्रांनो, स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला स्वीकारा, कारण तुम्ही जसे आहात तसेच सुंदर आहात. संयम आणि सातत्य ठेवल्यास कोणतीही गोष्ट अशक्य नाही. दुसऱ्यांशी तुलना करणे थांबवा, कारण प्रत्येकाचा प्रवास इथे वेगळा आहे. नेहमी आशावादी राहा, कारण आशा असेल तर प्रत्येक समस्येवर उपाय असतो. जेव्हा आयुष्य आव्हान टाकते तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये त्यांचा सामना करण्याची ताकद आहे. मित्रांनो, सुख शोधण्याऐवजी समाधान शोधण्याचा प्रयत्न करा, कारण समाधान हेच खरं सुख आहे. दुसऱ्यांना आनंद देणं हे स्वतःसाठी सर्वात मोठं समाधान आहे. मित्रांनो, माणसाची खरी श्रीमंती ही त्याच्या विचारांमध्ये असते, पैशांमध्ये नाही. दुःखावर फोकस करण्यापेक्षा त्यातून बाहेर कसं पडायचं यावर लक्ष केंद्रित करा.
जेवढ्या चांगल्या आठवणी तयार कराल तेवढंच आयुष्य सुंदर होईल. प्रत्येक दिवस हा नवीन सुरुवात असते, त्यामुळे कालचं विसरून आजचा आनंद घ्या. स्वतःला चांगलं सिद्ध करण्यासाठी कोणाच्याही मान्यतेची गरज नाही, फक्त तुमचा आत्मविश्वास पुरेसा आहे. मित्रांनो, नेहमी चांगलं बोला, कारण शब्दांमध्ये खूप ताकद असते. नकारात्मकतेकडे नेहमी दुर्लक्ष करा आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा, कारण आत्मविश्वास हा यशाचा पहिला टप्पा आहे. मित्रांनो, आयुष्यात खूप काही शिकायचं असेल तर अनुभवाला शिक्षक मानायला शिका. कधीही वाया गेलेल्या क्षणांचा विचार करू नका, पुढच्या क्षणांना सुंदर बनवा. जे आपल्याला बदलता येत नाही त्याचा स्वीकार करा आणि पुढे जा. मित्रांनो, मनमोकळं हसणं आणि आनंदी राहणं हे आयुष्य समृद्ध बनवतं. प्रत्येक सकाळ ही एक नवीन संधी असते, त्याचा योग्य उपयोग करा. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.